श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. देव म्हणतो, जर तुम्ही याकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही खूप महत्त्वाचे काहीतरी गमावाल. देव तुम्हाला ओरडत आहे, मी तुम्हाला मदत करणे थांबवीन जर तुम्ही हे वगळले तर. तुमचे आशीर्वाद 5 मार्च वारीला संपतील, कारण तुम्ही देवाच्या संदेशाकडे दुर्लक्ष करत राहाल तर. हा देवाचा शेवटचा संदेश आहे. हे संपूर्ण ऐकण्याचे दुर्लक्ष करू नका. एक माझ्या मुला, तू मला निवडले नाहीस, मी तुला निवडले. तुमच्या समस्या सोडवण्यासाठी मी तुमच्या आयुष्यात प्रवेश केला आहे आणि तुमच्या प्रवेशाचं मी तुमच्या जीवनाबद्दलचा दृष्टिकोन, तुमच्या विचारांना महत्त्व देऊ नका. त्याऐवजी तुमच्या आत्म्याचे ऐका, अतिविचार करू नका आणि परमेश्वराचे नामस्मरण करत राहा. आज मी तुम्हाला आशीर्वादामध्ये मी तुमचे आरोग्य, तुमची आर्थिक स्थिती पुनर्संचित करणार आहे. हे शांती, तुमची झोप आणि आनंद परत मिळवून देणार आहेत. विश्वास आणि धीर धरा. एक मजबूत शक्ती तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाचे रक्षण करत आहे. तुमच्यावर देवाचे प्रेम आहे आणि लवकरच सर्व काही ठीक होणार आहे. देव म्हणतो, तू माझा आहेस आणि मी तुझा आहे. हे तुम्ही तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करू शकता. जे तुमच्यासाठी चांगले आहे तर ते मी तुमच्यासाठी शक्य करेन आणि तुमचे रक्षण करेन. जेव्हा तुम्ही विश्वास ठेवता की तुमच्या जीवनात सर्व काही देवाच्या इच्छेनुसार घडते, तेव्हा तुम्ही नेहमी समाधानी व्हाल. माझी अक्कलकोट खूप शक्तिशाली आहे. अशक्य ते शक्य आणि शक्य ते अशक्यमध्ये बदलण्याची ताकद आहे. माझ्या इच्छेनुसार सर्व काही घडते.
तुमचे मित्र तुमची खूप बदनामी करत आहेत. ते तुमचा मस्तर करतात. मी तुम्हाला उंचीवर पोहोचवतो. त्यांच्याशी जास्त बोलू नका. स्वतःला मर्यादित करा. ते बनावट आहेत. जर तुम्हाला नोकरी मिळाली तर त्यांना अधिक ईर्ष्या मिळेल. तुमचे स्वामी म्हणजे तुमचा एकमेव मित्र आहे, हे लक्षात ठेवा आणि तुझी प्रत्येक समस्या मला सांग, कारण मी तुझा मित्र आहे. श्रद्धेची सर्वात मोठी परीक्षा असते जेव्हा तुम्हाला हवे ते मिळत नाही, पण तरीही तुम्ही कमेंटमध्ये म्हणू शकता, धन्यवाद स्वामी. माझ्या मुला, विश्वास ठेव, तू लवकरच हसशील आणि म्हणशील, स्वामी, मी जे मागितले होते त्यापेक्षा अधिक जास्त the less. आनंदी तुझी इच्छा आता लवकरच पूर्ण होणार आहे. तुझ्या दुःखाचे दिवस संपले आहेत. शेवटच्या मिनिटातील चमत्कारांवर तुमचा विश्वास आहे का? सज्ज व्हा, लवकरच तुमच्याशी सामना होणार आहे. मी परत तुमचा चमत्कार करून तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. प्रत्येक दिवशी तुम्हाला निर्णय घ्यावा लागतो. तुम्ही सोडून देऊ नका की तुमचे सर्वस्व प्रयत्न करा. स्वामी तुमच्या पाठीशी असल्याने तुमचा विजय उशिरा का होईना निश्चित आहे. योग्य निर्णय घ्या आणि स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. तुमच्या मनातील सर्व नकारात्मक विचार काढून टाका. जीवनातील प्रत्येक परिस्थिती हा एक धडा आहे आणि त्याच चुका पुन्हा न करायला शिका. स्वामी बाकीचे सांभाळतील. जेव्हा तुम्हाला वाटेल की तुम्ही पुढे जाऊ शकत नाही, तेव्हा मी तुम्हाला शक्ती देईन. जेव्हा तुम्ही निराश व्हाल तेव्हा मी तुम्हाला आनंद देईन. जेव्हा ते अशक्य वाटेल तेव्हा मी मार्ग काढेन. तुमच्या नेहमी पाठीशी राहीन. तुझ्या मनातल्या सर्व इच्छा या पूर्ण होतील. या सोमवार आणि मंगळवारी तुमच्यासाठी एक चमत्कार येत आहे. तुम्ही जे काही विचारत आहात ते मी तुम्हाला देईन आणि बदलण्यासाठी तयार राहा. माझ्या वेळेवर विश्वास ठेवा. लवकरच सर्व काही ठीक होईल.
उद्या सकाळी मी तुमच्या आयुष्यातील प्रत्येक चिंता मोठ्या चमत्काराने रद्द करणार आहे. तुम्ही श्रीमंत, यशस्वी, आनंदी, निरोगी आणि समृद्ध बनणार आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी ही पोस्ट जतन करा आणि तुमच्या प्रियजनांना जरूर शेअर करा. इतर तुमच्याबद्दल काय विचार करतात यापेक्षा स्वामींना तुमच्याबद्दल काय माहिती आहे हे महत्त्वाचे आहे. कारण फक्त स्वामीच तुमच्यासमोर येतात आणि तुमचा हिशोब घेतात. तुमच्या चांगल्या कामाचे विचारतात. जेव्हा हे खरे होईल तेव्हा आश्चर्यचकित होऊ नका. काही महिन्यात तुम्ही तुमचे स्वप्नवत जीवन जगणार आहेत हे आधीच लिहिलेले आहे. हे तुमच्या हितचिंतकांना शेअर करा. हरवू देणार नाही. मी तुमचा बाबा आहे, तुमचा गुरु आहे, तुमचा सर्वात चांगला मित्र आहे. मला तुम्हाला जेवढे जिंकायचे आहे त्यापेक्षा जास्त अधिक जिंकायचे आहे. म्हणून माझ्या मार्गावर विश्वास ठेवा. सुरुवातीला ते अस्वस्थ किंवा भीतीदायक वाटू शकते, पण विश्वास ठेवा की मी नियंत्रक आहे आणि तुम्ही निश्चितपणे इच्छित स्थळी पोचाल, कारण तुम्हाला काय हवे आहे हे मी ठरवले आहे. पण मी ठरवले आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. लवकरच तुम्ही हसायला लागाल. तुमच्यासाठी सर्व काही चांगले होईल. तुझ्या अश्रूंचा आता तुझ्याशी काही संबंध नाही. तुमच्या चेहऱ्यावर विस्तीर्ण हास्य असेल. तुम्ही हसाल आणि म्हणाल की मी आनंदी आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यातील पुढच्या टप्प्याबद्दल काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त माझ्यावर विश्वास ठेवण्याची आहे आणि कठोर परिश्रम करण्याची आवश्यकता आहे. मी योग्य लोकांना तुझ्या मार्गावर आणीन. मी तुझ्यावर लक्ष ठेवले आहे आणि नेहमी तुझ्यावर लक्ष ठेवीन. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.